सद्गुरूलीलामृत अध्याय दुसरा समास तिसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. श्री गणाधीशा तुज नमोन करितो श्री सद्गुरूंचे जन्मकथन. मज दिनावरी कृपा करोन अवधान दीजे. हळूहळू दिवस भरले, नवमास पूर्ण झाले. सोहळे सर्वही केले शास्त्रारूढी. प्रसूती साहित्य जमा केले, कुशल सुईणीसी निमंत्रिले. प्रसूतिगृह रंगविले शोभायमान. जन्मसमय प्राप्त झाला, कोणी करू नका गलबला. मुखाने राम राम बोला, सुटका होईल त्वरित. शके 1766 माघशुद्ध द्वादशी प्रत, बुधे पंचघटी प्रभात, मीन लग्नी रवी आला. शुभ दिन शुभ मुहूर्त, उच्च ग्रह असती जेथ, तया लग्नी बाल जन्मत, आनंदा सुकाळ झाला. इकडे भजनाचा गजर रावजी करतसे मनोहर. पुत्रवार्ता सांगाया चतुर नारी टपोणी बैसल्या. उदरी प्रसोती वेदना आली, गीताबाई प्रसूत झाली. पूर्वपुण्ये सुपुत्र लाधली सिद्धपुरुष. चतुर नारी धावत गेली, पुत्रवार्ता निवेदिली. द्रव्य देवोनी सुखी केली लिंगोपंत रावजींनी. पुत्र होय रावजी प्रती, घरोघरी शर्करा वाटती. नर नारी पाहो येती बालकासी. कौतुके ज्योतिषासी बोलाविले. सूक्ष्म वेळेसी कथिले, भविष्य पाहिजे वर्तविले. गणित करोणी वेदमूर्ती पाचारिल्या. दक्षिणा देवोणी सुखी केल्या. याचकमांदी धाविन्नल्या रावजी गृही. कोणा वस्त्र कोणा भूषण, कोणा धान्य कोणा अन्न. देवोनी तोषवीती मन सकळिकांचे. आंधळ्या पांगळ्या व्यंगासी भोजन घालती हर्षेसी. तृप्त होवनी सुखेसी आशीर्वचने बोलती. खण नारळ सुवासिनी हळद कुंकू लेववोनी. ओट्या भरती धान्यानी बहुता परींच्या. गावोगावी धाडिले पत्र, ईशकृपे लाधलो पुत्र. सुखी असती सर्वत्र, चिंता चित्ती नसावी. तुझे कृपे जाहला पुत्र, म्हणोनी करती स्तोत्र. पांडुरंगा तूचि मित्र, पाठीराखा आमुचा. मातुलगृही पाठविती शर्करा दूता हाती. पत्र देवोन कथती आनंदवार्ता. वेदोक्त कर्मे शांत्यादिक यथाविधी करती सकौतुक. पुत्रस्नेहे उन्नत देख दिवसेंदिवस होतसे. न्हाणी पूजन पाचवी पूजन नाना ग्रहांचे पूजन लोकाचारे करती जाण. अंतरी ध्यान पांडुरंग दश दिन समाप्त झाले. सुतिकागृह शुद्ध केले. घरोघरी वाटले विडे आणि सुंठवडे. त्रयोदश दिन प्राप्त झाला. समारंभ आरंभिला. गुरु म्हणती नामकरणाला अतिप्रीती. पाहुणे मंडळी जमली. गृही अत्यंत दाटी झाली. बालकाची गट्टी जमली. करती सारा गोंगाट. पक्वान्ने केली षड्रस. विप्र सुवासिनी विशेष. कुमार कुमारी आणि दास जेवू घालती अनेका. बाळ आणि बाळंतिणी सुगंधिक तैल उटणी. न्हाऊ घालती मर्दोनी शीघ्रत्वेसी. दुष्ट होईल म्हणती मीठ मोहऱ्या ओवाळीती. मिरच्या पावकी घालती किती एक. नेत्री घालती काजळा तीट लाविती कपाळा. वारा लागो न देती बाळा शीत होईल म्हणोनी. अन्न वाटती गरिबासी लुगडे चोळी सुईणीसी. देती अति हर्षेसी कार्यभाग चालिला. रावजी मनी विचारी स्वप्नी बोलिले श्रीहरी. सिद्धपुरुष हा निर्धारी धन्य भाग्य आमुचे. अनंत जन्मीची सुकृते फळली आजी आम्हाते. उद्धार करी कुळाते निश्चयेसी. सत्कर्मी पुत्र होय जरी पितरा नरकापासोनी तारी. आत्मज्ञानी झालियावरी सुकृताते न गणवे. कुकर्मी झालिया पुत्र नरकी घालील सर्वत्र. म्हणोनी सुज्ञ सुपुत्र वांछिती सद्गतीसी. कोणी घेतील आशंका कर्म एकाचे एका. फळते कैसे सांगा नाका आम्हाप्रती. वाटसरू वृक्षछायेसी क्षण एका आले वस्तीसी. सवेची चालिले दश देशी येरयेरा काय प्राप्त. येची दृष्टांती विवेचन करू व्हावे सावधान. एकाचे कर्म एका लागोण भोवते की नाही. कोणे एके धर्मशाळे पांथिक समुदाय जमले. संगती परिणाम लाभले कैसे पहा. कोणाचा कर्ण फुटला दुर्गंध वायू कोंदला. कोणी करी वमनाला चिळस आली. कोणी ढेकूण आणती वस्त्रातून उवा निघती. ढासढासोनी जागविती समस्तासी किती एक. पिडिती ऐसे अधम आता पाहू ते उत्तम. ज्यांची संगती आराम इतरांस देई. कोणी हरिभजन करती श्रवणी पीयूष सिंचिती. कोणी मधुर गायन करती आनंदविती सकळासी. अत्तरे माखिती कोणी दीप ठेविती लावोनी. देशोदेशीचे ज्ञान कथोनी चित्तरंजन करताती. असो ऐसे बहुत जन गुंतले पाहोणी आश्रयस्थान. सुख दुःख भोगिती जाण संगती सारखे. तैसे कुळाभिमानी गुंतले पुत्रस्नेहे जे भ्रमले. त्यासी पाहिजे भोगले पुत्रकर्म. पुत्रावाचोन नाही गती ऐसे सर्वत्र बोलती. स्वर्गद्वारी न घेती निपुत्रिकासी. आणि पितृऋणातोनी सूत होता मुक्त प्राणी. पितरोद्देशे देई पाणी आत्मा मूर्तिमंत दुसरा.
करोनी बहु विचार रावजी आनंदले थोर. आठविती देवाचे उपकार स्तविती पुन्हा पुन्हा. इति श्री सद्गुरुलीलामृते द्वितीयाध्यायान्तर्गत तृतीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु. सद्गुरुलीलामृत अध्याय दुसरा समास तिसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. श्री गणाधीशा तुज नमोन करितो श्री सद्गुरूंचे जन्मकथन. मज दिनावरी कृपा करोन अवधान दीजे. हळूहळू दिवस भरले, नवमास पूर्ण झाले, सोहळे सर्वही केले शास्त्रारूढ.